सगळ्यांना अत्यंत आनंद आहे. आदरणीय तटकरे साहेबांसोबत पण अतिशय जिव्हाळ्याचे संबंध त्यांचे राहिले. राजकीय जरी वेगवेगळे पक्षाचं काम करत असलो, मतमतांतर जरी राजकीय विचारधारा जरी वेगळी होती तरी कुठेही मनामध्ये अजिबात एकमेकांबद्दलची कटू भावना नव्हती, आदरच होता. आणि नेहमीच काम करत असताना एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून या संबंध भागामध्ये काम केलेलं आहे. तटकरे साहेबांनी जिल्ह्यामध्ये काम केलं आहे. जी सगळेला सभापती होती त्यावेळेला त्यांनी पंचायत समितीचे सदस्य म्हणून सुद्धा त्या संबंध विभागातून काम केलेलं आहे. आत्ताही त्यांचा तो अनुभव आम्हाला पक्ष संघटनेमध्ये इथल्या संबंध भागामध्ये आणि फक्त पंचायत समिती गणातच नाही तर संबंध खालापूर तालुक्यामध्ये असतील, खोपोली शहरामध्ये पण त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आणि मला खात्री आहे की त्यांच्या येण्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही आणखीन वाढलेली आहे. आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्यासोबत गेल्या अनेक वर्षांचे जे जिव्हाळ्याचे संबंध आहेत त्यातून त्यांनी हा घेतलेला निर्णय, अनेकांनी हा निर्णय जो उत्तम शेटनी घेतला त्याच्यामध्ये अनेकांनी सहभाग नोंदवलेला आहे. मी त्या सगळ्यांचे सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आभार मानते. आणि ते आल्याने जे पक्षाला बळकटी मिळालेली आहे, त्यांच्या सहकार्याने सुद्धा या निमित्ताने निर्णय घेतलेला आहे. एक भव्य असा हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आम्ही पुढच्या कालावधीमध्ये आयोजित करणार आहोत आणि मला खात्री आहे त्यांचं मार्गदर्शन हे आम्हाला मिळत राहील. या संबंध भागामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून त्यांची लोकांसोबत नाळ जोडली, म्हणजे कुठेही पद, निवडणूक, निवडणुकीचं राजकारण हा भाग वेगळा झाला, पण सगळ्या पक्षांसोबत त्यांचे असणारे हितसंबंध असतील, कारण त्यांनी वैयक्तिक कधी कोणावर टीका, विरोध किंवा कुठं कोणाच्यासाठी वैयक्तिक अडचण अशा पद्धतीचं राजकारण त्यांनी कधी केलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच या संबंध परिसरामध्ये चांगलं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. खरं तर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगलं यश मिळालं. काही ठिकाणी निश्चितपणाने आम्ही जरा कमी पडलो, त्याचं आत्मचिंतन आम्ही करणार, पण ते करत असताना जो काही जनतेने कौल दिलेला आहे तो मान्य करून अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवून त्यांच्या समस्या जाणून कुठेही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही कमी पडणार नाही. आज काही ठिकाणी आम्हाला अपेक्षित असं यश नाही मिळालं, पण कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत केलेली आहे ती आम्हाला निश्चितपणाने पक्षासाठी म्हणून पक्षाच्या संघटनेला बळकटी देणारी आहे. कुठं काही ठिकाणी थोडंफार कमी पडलो, कुठे काही ठिकाणी पदाधिकारी असतील किंवा नेते म्हणून आम्ही किंवा कार्यकर्ते म्हणून आम्ही काही ठिकाणी कमी पडलेलो असेल तर ते दुरुस्त करून तिथं पक्ष संघटन आणखीन मजबूत करून अधिक जोमाने कसं लोकांपर्यंत पोहोचू शकू, त्यांच्या समस्या कशा सोडवू शकू त्यासाठी आम्ही कार्यरत राहू. 71 जागा जिंकून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वात जास्ती नगरसेवक, नगरसेविका या रायगड जिल्ह्यामध्ये निवडून आलेले आहेत. काही ठिकाणी आमची युती होती भारतीय जनता पक्षासोबत, तिथंसुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीचं यश मिळाले. काही ठिकाणी वेगवेगळ्या स्थानिक पातळीवरची युती किंवा आघाडी होती, तिथं काही प्रमाणामध्ये यश मिळालेलं आहे. पण सगळ्या पक्षांची जर आपण बेरीज केली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सर्वाधिक म्हणजे जवळपास 60,000 मतदान हे रायगड जिल्ह्याच्या या शहरातील जनतेने केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्यांचेच मतदार बंधू भगिनींचे मी या निमित्ताने आभार मानेन. आणि जिथे जिथे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला संधी दिलेली आहे तिथं चांगल्यातलं चांगल्या लोकांच्या संपर्कात राहून काम करू. जिथे नाही दिलं आहे तिथे अधिक दुपटीने काम करू.